नमस्कार. श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून आज या ठिकाणी धर्मनगरी अकलूजमध्ये आठवा जैन वधूवर पालक मेळावा संपन्न होत आहे. माझ्या समवेत आहेत मधुर मिलन पुणे या संस्थेचे संस्थापक माननीय श्री किरण शेठ किरण जयकुमार शहा. सर, सन्मती सेवा दलाचं कार्य तुम्हाला माहीत असेल की गेल्या 25 वर्षापासून अनेक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये त्यांचं उल्लेखनीय कार्य आहे. एकूणच संस्थेचे जे काही विविध उपक्रम आहे, आज या ठिकाणी एक उपक्रम संपन्न होत आहे जैन वधूवर पालक मेळाव्याचा. या मेळाव्याविषयी आपल्याला काय वाटतं?
कसं आहे, गेले जवळजवळ 35-36 वर्ष आम्ही पुण्यामध्ये मेळावा भरवतो आणि मिहीर गांधींचा जो काही आत्ता इथं उपक्रम आहे, उदाहरणार्थ वधूवर मेळावा, सम्मेद शिखरचे स्वच्छता अभियान, फारच वाखाणण्याजोगा त्यांचा कार्य आहे. आणि मला असं वाटतं की मिहीर गांधींचा इंट्रोडक्शन देण्याइतपत मी काय फार मोठा नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांना या सर्व कार्याबद्दल माझ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आहेत.
धन्यवाद सर. सन्मती सेवा दलाच्यासाठी आपण जे आपलं मत व्यक्त केलं ते नक्कीच त्यांच्या पुढील कार्यासाठी, पुढच्या भावी पिढीसाठी नक्कीच एक कौतुकास्पद आणि एक प्रोत्साहन देणारं ठरेल. आपण वेळात वेळ काढून मत व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद सर. जय जैनेंद्र.